राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमंत्रणावरून भाजप आणि ठाकरेंमध्ये जुंपली आहे. विशेषतः उद्धव ठाकरेंना राम मंदिर लोकार्पणाचं बोलावणं नसेल हे जवळपास निश्चित मानलं जात आहे.
राम मंदिर लोकार्पणाचं उद्धव ठाकरेंना निमंत्रण नाहीच. राज ठाकरे व्हीव्हीआयपी यादीत, उद्धव यादी बाहेर. राज ठाकरेंना निमंत्रण, उद्धवना का नाही? अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण सोहळ्यावरून महाराष्ट्रात एक वेगळाच सामना सुरू झालाय. राम मंदिर लोकार्पण सोहळ्यासाठी देशातल्या व्हीव्हीआयपी व्यक्तींना निमंत्रित करण्यात येत आहे. महाराष्ट्रातूनही अनेक व्हीव्हीआयपींना निमंत्रण धाडण्यात आली आहे. मात्र व्हीव्हीआयपी व्यक्तींच्या यादीत माजी मुख्यमंत्री आणि एनडीएचे कधीकाळचे सहकारी असणाऱ्या उद्धव ठाकरेंचं नावच नसल्याचं समजतंय. उद्धव ठाकरेंचं नाव व्हीव्हीआयपी यादीत का नाही याचा एक तर्क गिरीश महाजनांनी मांडलाय.
आता हे म्हणता आम्ही केला आम्ही केला तर सगळ्या जनतेला माहीत आहे, राज्याला माहिती आहे, देशाला माहिती आहे उद्धवजींचं काय योगदान आहे अयोध्येमध्ये, अयोध्येच्या राम मंदिराच्या बाबतीमध्ये, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून के-, त्यांना जरी वाटत असेल आपण व्ही व्ही I P आहोत, पण केंद्र सरकारच्या यादीमध्ये ते त्या ठिकाणी नसतील, त्यामुळे त्यांना बोलवलं नाही. त्यात एक साधे आमदार आहेत, एम एल सी आहेत, पहिल्याच टर्मचे आहेत आणि म्हणून मला वाटतं की हा काही चर्चेचा विषय होऊ शकत नाही. सरकारने जे व्ही व्ही I P आहे, खऱ्या अर्थाने व्ही I P आहेत किंवा त्यांना जे अपेक्षित आहे वेगवेगळ्या क्षेत्रातले, त्या लोकांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे.
एकीकडे उद्धव ठाकरेंचं व्हीव्हीआयपी यादीतून नाव गायब असताना राज ठाकरेंचं नाव मात्र यादीत असल्याचं समजतंय. खुद्द गिरीश महाजनांनी याबाबत सूतोवाच केलाय.
केंद्र सरकारला जे वाटतं आहे ते व्ही व्ही I P यादीमध्ये आहेत, त्यांना जे अपेक्षित आहेत ते त्या ठिकाणी जाणार आहेत आणि म्हणून त्यांनी राज ठाकरेंना दिलेलं आहे, उद्धवजींना दिलेलं नाही आहे, कोणाला दिलं आहे काय, हा त्यांचा प्रश्न आहे, केंद्र सरकारचा प्रश्न आहे. जे सातत्याने राम मंदिरावर टीका करतात, ते केंद्र सरकार सातत्याने राम मंदिराबरोबर टीका करतायत, त्यांना आमंत्रण देण्याचं कारण काय मला हे समजत नाही. आणि म्हणून मला वाटतं त्यांनी वाईट वाटून घेण्याची गरज नाही आहे आणि खरंच त्यांचं योगदान काय आहे त्यांनी एखादा दुसरा फोटो दाखवून हे आम्हाला जनतेला त्या ठिकाणी दाखवावं.
तर संजय राऊतांनी महाजनांच्या या विधानाचा समाचार घेतलाय.
आम्ही सगळे सामान्य भक्त आहोत, म्हणून आम्ही अयोध्येच्या लढ्यामध्ये उतरलो. तेव्हा आजचे व्ही I P कुठे होते? तेव्हा आजचे व्ही I P जे आहेत हे ढुंगणाला पाय लावून पळून गेले होते, अशा काखावर करून आमचा काय संबंध नाही अयोध्या लढ्याशी, बाबरी आम्ही पाडली नाही, अशा काखावर करून धावत होते.
राम मंदिर लोकार्पण सोहळ्याला महिना उरलाय, मात्र त्याआधीच महाराष्ट्रात एक वेगळाच सामना सुरू झालाय.
राम मंदिर लोकार्पण सोहळ्यासाठी राज ठाकरेंना निमंत्रण आणि उद्धव ठाकरेंचा पत्ता कट असं होतंय का? त्यामागे काही राजकीय कारणं तर नाही आहेत ना, याची चर्चा आता सुरू झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीष पोळेकरसह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.